जुलै 2025 रोजी सभागृहामध्ये अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू असताना काही सन्माननीय सदस्यांनी माझ्या असे निदर्शनास आणले की विधानभवन इमारतीच्या प्रवेशद्वारावर मेन पोर्च येथे दोन अभ्यागतांमध्ये मारामारी झाली आहे. याबाबत विविध प्रसारमाध्यमांवर देखील बातम्या प्रसिद्ध करण्यात आल्या. विधानमंडळ व विधिमंडळाचे सदस्य यांच्याबद्दल टीका टिप्पणी करण्यात आली आहे. ही बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची असून सभागृहाच्या प्रसीमेमध्ये घडलेली आहे. याबाबत मी विधिमंडळाचे मुख्य सुरक्षा अधिकारी यांना तात्काळ या घटनेचा अहवाल सादर करण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने मला या घटनेबाबत विधानमंडळाच्या सुरक्षा विभागाच्या मुख्य सुरक्षा अधिकारी यांनी अहवाल सादर केला असून त्यावरून असे दिसून येते की दिनांक 17 जुलै 2025 रोजी 17:45 वाजताच्या सुमारास मुख्य पोर्चमध्ये अचानक दोन अभ्यागतांमध्ये आपसात मारामारी चालू झाली. सदरची मारामारी सुरक्षा पथकाने तात्काळ थांबवली व नमूद इसमांना ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली असता त्यापैकी इसम नामे नितीन हिंदूराव देशमुख वय 41 वर्ष याने सदस्य श्री जितेंद्र आव्हाड यांचा कार्यकर्ता असल्याचे सांगितले व दुसरा इसम नामे सर्जेराव बबन टकले वय 37 वर्ष याने सदस्य श्री गोपीचंद पडळकर यांचा मावस भाऊ असल्याचे सांगितले. याबाबत संबंधितांविरुद्ध तसेच त्यांच्याबरोबरच्या इतर 6 ते 7 अनोळखी इसमांविरुद्ध मरीन ड्राईव्ह पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 135/2025, कलम 132, कलम 189(1) क ख, कलम 189(2), कलम 190, कलम 191(2), कलम 194(2), कलम 195(1), कलम 195(2) आणि कलम 352 भारतीय न्याय संहिता 2023 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून त्यांच्यावर या प्रकरणी फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात येत आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.